नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना माझा जय गजानन. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण आहे की मी आज कामानिमित्त निघालो आहे वाईला आणि साताऱ्याला. आता वाईला काय काम आहे असं जर कुणी विचारलं तर सांगावं लागेल की वाईला माझं कलेक्शन आहे, माझी ऑर्डर आहे आणि वाईचं खास म्हणजे वाईचा महागणपती याचं दर्शन आज पुन्हा एकदा मला एक महिन्यानी घडणार आहे आणि तुम्हालाही घडवणार आहे. परंतु तिथं व्हिडिओ काढायला परवानगी नाही आहे. जेवढं शक्य येईल तेवढं मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढून दाखवेल. आता मी रस्त्यातच आहे, ऑन the way आहे. साधारण एक अर्धा तासापूर्वी निघालो आहे आणि आता अजून आहे बराच वेळ आहे अजून. आणि आज सकाळी लवकरच उठलो होतो, मिसेसही लवकर उठली होती 5लाच, कारण मुलीला म्हणजे मुलगी, जावाई, व्याही आणि विहीनबाई हे चौघंजण आज तुळजापूरला जाणार होते. कारण तुळजापूरला जाण्याचं प्रयोजन असं आहे की माझा नातू म्हणजे विराज याचं जावळ 11व्या महिन्यात आम्ही काढलं होतं. तर त्याच्यानंतर ते तुळजापूरला केस व्हायचे असतात, त्यांचं कुलदैवत तुळजापूर आहे. तर तिथं त्यांचं जाण्याचा काही कामानिमित्त म्हणा किंवा काही ते राहून गेलं होतं. तर आता आज तो योग आलेला आहे आणि ते सकाळी आज लवकर 7 वाजताच सकाळी तुळजापूरकडे गेलेले आहेत. आणि मग ते गेल्यामुळं मी एकटा घरी काय करू, तर चला म्हटलं आज वाई आणि साताऱ्याचं काम आटोपून घेऊ आणि 4 वाजेपर्यंत घरी येऊन जाऊ, म्हणून सकाळी मी पण लवकर निघालो आहे. आणि आता अर्धा तास झाला आहे, बघू रस्त्यात काही गमती जमती असतील तर तुम्हाला दाखवेन, काही पाहण्यासारखं असेल, दाखवण्यासारखं असेल तर नक्कीच तुम्हाला मी शेअर करेन. आता हे काय मी सातारा रोडवरनं राईटला वळालो, महाबळेश्वर रोडला लागलेलो आहे. आता एक 15-20 मिनटात वाई येईल. समोर पहा डोंगर किती छान आहेत. वाई हे असं एक थंड हवेचं ठिकाण आहे की जिथं महाबळेश्वरच्या लगत असल्यामुळे बरेचसे पर्यटक विकेंडला म्हणा किंवा उन्हाळ्यात त्यांची प्रचंड गर्दी इकडं असते. आणि पाचगणी पण आहे, महाबळेश्वर आहे, त्यामुळे लोकांना एक न्यू डेस्टिनेशन ट्राय करायला काय हरकत नाही. रस्ता छोटा आहे परंतु वर्दळ कायम चालूच असते. मोस्टली तुम्हाला फोर व्हीलर्स बऱ्याच दिसतील इथं.
तर मित्रांनो, एक दिवस मला तुम्हाला या रोडलाच आहे ना, इकडे एक सरळ वाईला जाताना, म्हणजे सातारा हायवेपासून वाईला जाताना जोशी विहीर म्हणून एक आहे. त्याचं मी बरेच दिवस झाले एकदा जाऊ म्हणतोय, परंतु काही मला वेळ मिळत नाही किंवा टाईमचं शेड्यूल काही ॲडजस्ट होत नाही. पण ती जोशी विहीर जी आहे ती पाहण्यासारखी आहे असं म्हणतात, प्राचीन काळापासून आहे. मुळात त्याचं काय वैशिष्ट्य आहे आणि काय इतिहास आहे हे मलाही अजून माहिती नाही, पण मी तुम्हाला त्याचा एक दिवस तुम्हाला नक्की ते दाखवीन. आता इथं थोडंसं पुढं गेल्यानंतरच इथं एक चौक येतो छोटासा, आणि त्या चौकाच्या तिथून जोशी विहीरकडे जायला लेफ्ट हँडला रस्ता जातो. साधारण तो 15 का 16 किलोमीटरचा काहीतरी रन आहे, पण बघू जमलं तर आज पण दाखवू शकेल, त्यासाठी जावं लागेल. <laughs> आलोय आता वाईजवळ, अजून 4 किलोमीटर आहे. गारठा चांगला सुटलेला आहे. थंडी मध्यंतरी कमी झाली होती, परंतु आता पुन्हा वाढली आहे. मित्रांनो, इथून प्रतापगडसुद्धा जवळ आहे बरं का. आणि मांढरादेवीचं हे पहा, इथून मांढरादेवीला रस्ता जातो. हा जो रस्ता आहे हा मांढरादेवीला आहे. इथून 30 का 35 किलोमीटर आहे काहीतरी आहे असं मला वाटतं. आता वाई आलेलं आहे. तुम्हाला समोर सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसत असतील. वाई हे चारी बाजूनी सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि असं खड्ड्यामध्ये वसलेलं आहे वाई. ही आता नदी आहे, कोणती नदी आहे नाही सांगता येणार, कदाचित पंचगंगा आहे का कुठली आहे कुणास ठाऊक. आज विकेंड असल्यामुळं महाबळेश्वर पाचगणीला जाणारे बरेच लोक आहेत, कारण ट्रॅफिक तसं लागतंय रस्त्यामध्ये. हे संपूर्ण पर्वतरांगा ज्या आहेत या खूप म्हणजे छान आहेत. अशा छोटे छोटे असे वरती मंदिर पण दिसत आहेत. शनिवार रविवार असल्यामुळे गर्दी आहे आज या रोडला. आता हे वाईमध्ये एंट्री केलेलं आहे. तर पहा तुम्ही, वाई 2 किलोमीटर, सातारा 30, महाबळेश्वर 34 वाईमधून. आता वाईमध्ये प्रवेश करतोय. इथं मोठी वेस आहे वाईची, दिसते तुम्हाला.
तर इथून सरळ गेलं की गणपती घाट आहे. त्या घाटावर महागणपतीचं मंदिर आहे. त्याची मूर्ती विशाल मूर्ती आहे. जे माझ्या पाहण्यात तर एक तर वाईला एक विशाल गणपतीची मूर्ती आहे आणि नगरला एक विशाल गणपती म्हणून माळीवाड्यामध्ये आहे, त्याची पण मूर्ती तिथं तेवढीच आहे. साधारण दोन्हीची मूर्ती सारखीच असावी असा माझा अंदाज आहे, कारण मी मूळचा नगरला 25-26 वर्ष राहिल्यामुळे मला गणपतीचं दर्शन कायम असायचं तिथल्या. तेव्हा समोर सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत. वर्दळ आहे आज. आलो आता इथून उजव्या हाताला वळलं की गणपती घाट येतो. तुम्हाला गणपतीचा कळस दिसला असेल समोर. तर पार्किंगला भरपूर आहे जागा आहे. गर्दी तर दिसतीये आज, भरपूर गर्दी दिसतीये. दिसली का गर्दी? मंदिर तुम्हाला दिसत असेल, खूप छान मंदिर आहे, विशाल मूर्ती आहे आणि नवसाला पावणारा पण आहे असं म्हणतात. हे असं घाट आहे, त्या घाटात अशी नदी जाते. पावसाळ्यामध्ये इथं भरपूर पाणी येतं. तिथं ट्रॅफिक असल्यामुळं गाडी लावायला सुद्धा जागा शक्यतो कमी आहे. बघूया आता पार्किंगला जागा मिळते का. अजून लाईनमध्येच आहे पार्किंगला. इकडं पार्किंग दिसतंय सगळं तुम्हाला. इकडं पण आहे पार्किंग, परंतु इकडं थोडंसं बरोबर नाही आहे, पण इकडं जरा व्यवस्थित लागलं जाईल म्हणून इथंच लाईनमध्ये आहे. तर अशा तऱ्हेने शेवटी उजवीकडेच पार्किंग मिळालेलं आहे. पहा, हा असा इथं घाट आहे. घाटाच्या अगदी बाजूलाच इथं पार्किंगची सोय आहे. प्रचंड लाईन लागलेली आहे आज, त्यामुळं जागा मिळेल न मिळेल ची काही शाश्वती नाही. त्यामुळं आपली गाडी इथंच मी माझ्या पहिल्या क्लायंटकडे आलेलो आहे. माझं सर्व जे काही माझं बिझनेस आहे तो पूजा भांडार यांच्याशी जास्त रिलेटेड आहे. छान दुकान आहे बघा, त्यांनी मोठी मांडणी, व्हरायटी उदबत्तीची भरपूर आहे. आणि हे सचिन नारळवाले म्हणून आहेत वाईचे, खूप मोठं व्यापार आहे. इथं आपला माल कायम असतो. संपूर्ण असं बात व्हरायटी भरपूर आहे, खूप मोठं आहे, 3 मजली दुकान आहे. आणि मला ते सेल पण छान देतात दर महिन्याला.
असं विशाल असं मंदिर आहे वाईचं गणपतीचं. बघूया आता आत जाऊन दर्शन घेतो. प्रचंड गर्दी आहे आज बरं का. ट्रिप वगैरे आली शाळेची कुठली तरी. सगळ्यांच्या टोप्यासारख्या दिसतात, म्हणजे कुठल्या तरी शाळेची ट्रिप आहे असं दिसतंय. बरीच वर्दळ आहे. मी बाहेरूनच तुम्हाला दर्शन देतो, कारण आतमध्ये मोबाईल वापरू देत नाहीत. तुम्हाला मूर्ती दिसत असेल कदाचित. मित्रांनो, आता वाईचं काम आटोपून मी पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो आहे. जाताना जोशी विहीरकडं जर पण 19 किलोमीटर असल्यामुळं मी काय आज गेलो नाही आणि वेळेचं थोडंसं हे असल्यामुळं आज काही जाऊ शकत नाही मी. आता पहा, मी वाईमधनं निघालो आहे. रोडला बरेच मॅप्रोची कंपनी आहे, डी मार्टसुद्धा झालेलं आहे नवीन इथं. अशा बऱ्याच गोष्टी नवीन नवीन होत आहेत. आणि हे पहा इकडं तुम्हाला दिसेल पर्वतरांगा, उंच उंच असे डोंगर, झाडी, सुंदर असं दाट झाडातून रस्ता आहे. पावसाळ्यात तर इकडचं दृश्य मनमोहकच असतं, विषयच नाही. शेतीवाडी कडेली सगळ्या रोडला. हे वाडेकर बंधूंचं पेढ्याचं दुकान आहे, पुन्हा बंद दिसतंय. तर असा आजचा हा कामाचा दिवस वाईला आता संपून परत निघतोय. डबा दिलेला आहे बायकोनी. सकाळी आज लवकर उठले, तिला तुळजापूरला जायचं होतं मी सांगितल्याप्रमाणे. तर तिने पोळी भाजी आईसाठी, आई घरी एकटीच आहे, त्यामुळं मला थोडंसं लवकर जावं लागेल. कारण रोज दुपारी 4 वाजता बायको येऊन आईला संध्याकाळचं थोडंसं एक लाईटली खाणं असतं तिचं, तर ती देत असते. त्यामुळं मला तिथं त्या वेळेत जावं लागेल, कारण तिला आता वयानुसार थोडं स्मृती असं म्हणतो ना आपण, की लक्षात राहत नाही. मग ते कुणी दिसलं नाही किंवा आलं नाही आज तर ते थोडीशी व्हायबल होते. मग कुठे गेला होता, जरी आपण सांगून आलो असलं तरी ते कुठे गेला होता, काय जेवण करून सुद्धा मी जेवलेच नाही, असं थोडंसं तिचं आता या वयानुसार थोडंसं होतं आहे. त्यामुळं थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. म्हणून थोडं लवकर जाऊ.
आता मी तिचा डबा ठेवून आलो. डबा म्हणजे ताटामध्ये तिला देऊन आलो आहे पोळी भाजी आणि हे ते. ती जेवेल आणि गोळी पण ठेवून आलो आहे. आता काळजी एकच आहे की ती गोळी ती आधी घेऊन ये म्हणजे झालं जेवायच्या. एकच बीपीचीच गोळी आहे, ती शक्यतो नाश्ता करून किंवा काहीतरी खाऊनच घेतो आपण. हे पहा, आता मी हायवेला लागलेलो आहे, सातारा हायवेला, सातारा बेंगलोर. आता डावीकडं पुण्याला इकडं वळतो आणि डबा दिला आहे, तर आता बघू कुठं खावं. रस्त्याला कुठंतरी झाडाखाली असं छान शेतामध्ये आल्याचा फील होईल असं जेवण <laughs> जेवावं आणि बघू आता कुठं थांबायचं. अशा हायवेला छान डोंगरावरती पवन चक्क्या पण आहेत. किती सुंदर दिसतंय. काय कुणीतरी मंत्री महोदय गेलेले दिसतात. हे वाईवरून पुण्याला जाताना तुम्हाला असंख्य हॉटेल्स इथं रोडला पुढं, म्हणजे वाईच्या पुढं पुणा रोडला एक साधारण 5-6 किलोमीटरवरती तुम्हाला असंख्य हॉटेल्स, खंबाटकी घाटाच्या अलीकडं असंख्य हॉटेल्स खाण्यासाठी उपलब्ध आहेत. इथंच एक सद्गुरू हॉटेल आहे. सद्गुरू हॉटेलला जेवण छान असतं, मी जेवलेलो आहे एक दोनदा. इथं मोठं आता हे बघ, इथं साईबाबांची मूर्ती आहे, खूप छान आहे मोठी, तुम्हाला दिसत असेल. बऱ्याच वर्षापासून मी जाता येता बघतोय. आणि हा पुढं जो दिसतोय हा खंबाटकीचा घाट आहे. घाट म्हणजे पुण्याला जाताना बोगदा आहे. आता त्याचं नवीन काम चालू आहे, काय डायव्हर्शन दिसतंय. हा पूर्ण हा जो दिसतोय घाट, या घाटाला पूर्ण वळसा मारून तो बाहेर रोडला जोडला जातो, म्हणजे घाटाच्या बाहेरनं. त्यामुळं आपल्याला आता जाताना जो बोगदा लागेल तो बोगदा पर्यायी राहणार नाही, कारण बऱ्याच वर्षापासून हा जाताना हा बोगदा आहे, परंतु आता तो बाहेरनं म्हणजे पूर्ण या बाजूने असा डोंगराच्या पलीकडनं आपल्याला बायपास रोड बोगद्याला काढणार आहे हायवेला टच करून. तर तो एक चांगला मार्ग होईल जेणेकरून ट्रॅफिक होणार नाही. आता इथं पुढं खंबाटकीचा बोगदा आहे, तुम्हाला दिसत असेल डोंगर. जसा कात्रजचा बोगदा आहे तसा हा खंबाटकीचा बोगदा आहे. हे पहा, तुम्हाला दिसतोय समोर.
दिसला असेल, आलेला आहे. आता बोगद्यात तर मला काही कॅमेरा चालू ठेवता येणार नाही, त्यामुळं मी तुम्हाला पुढचं दाखवेन. हे पहा, असा बोगदा आहे. बोगद्यातनं म्हणजे डबल वाहतूक जाते. जाताना मात्र सावकाश गाडी मारावी लागते, जेणेकरून आपल्याला सोपं जातं. साधारण 700 ते 800 मीटरचा बोगदा आहे. हा जो तुम्हाला घाट दिसतोय, डोंगर दिसतोय, या डोंगराच्या बॅकसाईडवरनं आता रोड येतोय, जेणेकरून आपल्याला घाटातून प्रवास टाळता येईल. काम प्रगतीपथावर आहे, जवळपास ऑलमोस्ट 70 एक 80% झालेलं आहे. आता बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो तो रस्ता कुठून, ब्रिजचं काम पण चालू आहे, आपल्याला दिसेल समोर, तुम्हाला दिसत असेल काम चालू आहे ब्रिजचं. हे पहा, तुम्हाला समोर जो ब्रिज दिसतोय तो पूर्ण डोंगराला वळसा मारून बायपास काढलेला आहे, हा दिसतोय तुम्हाला. हे बघ, हे पूर्ण असं बाहेरून रोड काढलेला आहे आता, त्यामुळं बराचसा ट्रॅफिकवरही परिणाम होईल आणि सुलभ प्रवास करणं आपल्याला सगळ्यांना सोपं जाईल. कारण जनरली या रोडला ट्रॅफिक फार असतं, कारण विकेंडला म्हणा किंवा सुट्टीच्या वेळेस म्हणा, इकडं निसर्ग आणि म्हणजे कोकणात जायचं असेल, कोल्हापूर इकडं जायचं असेल, महाबळेश्वर, वाई, पाचगणी, संपूर्ण रस्ता Satara highway, Mumbai express highway असल्यामुळं तुम्हाला इथून निसर्गरम्य स्थळी जाता येतं आणि त्यामुळे इकडे जास्त जरा गर्दी असते नेहमी. हे बघ, इथं काम चालू आहे ब्रिजचं, त्यामुळं थोडंसं गाड्या पण स्लो झालेल्या आहेत. इथून थोडंसं एक साधारण अर्धा किलोमीटरपर्यंत आहे ना ट्रॅफिक नेहमीच जाम होत असतं, कारण अरुंद रस्ता आहे तो, सर्व्हिस रोड म्हणून काढलेला आहे, जेणेकरून गाड्या सुरळीत जाव्या. कामं चालू असल्यामुळं थोडंसं आपण हे सगळं सहकार्य त्यांना करत असतो. रस्ता थोडा खचलेला आहे, इथं काम चालू आहे हे पूर्ण व तुम्हाला दिसेल आता इथून पूर्ण रोड असा तो ब्रिजला जोडला गेलेला आहे. इकडनं म्हणजे जुन्या रोडवरनं सुद्धा तुम्हाला नवीन रोडला जोडलं गेलेलं आहे. हा संपूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. साधारण अजून एक 2-3 महिन्यात होईल अशी अपेक्षा आहे, काही सांगता येत नाही.
हे बघा, आता हा रोड पुन्हा तुम्हाला समोर दिसतोय, मुंबई बेंगलोर हायवेला पुन्हा जोडला जाणार आहे. इथेही काम चालू आहे काय. तर मित्रांनो, आता वाईवरनं निघाल्यानंतर पुणा रोडला छान अशी झाडाखाली गाडी लावलेली आहे आणि सकाळी लवकर उठून बायकोने डबा दिलेला होता, तो मस्त आता गाडीतच बसून खातोय, कारण इथं झाड नाही आहे, पण थोडंसं आहे सावली छान, म्हणून म्हटलं आता गाडीत बसूनच इथंच जेवण करावं. या तुम्ही जेवायला. तर अशा प्रकारे आज माझं वाईचं काम आटोपून मी आता रिटर्नमध्ये आहे आणि रस्त्यात गाडी थांबवून मस्तमध्ये जेवतो आहे. तुम्ही जेवा आणि पुढच्या वेळेस तुम्हाला नक्की मी जोशी विहीर दाखवीन, पाहण्यासारखी आहे. त्याचा इतिहास मी ऐकलेला आहे नुसता, पण मला एवढं डिटेलमध्ये सांगता येणार नाही, म्हणून मी आज त्याच्याबद्दल तुम्हाला काही बोलणार नाही. पण पुढच्या वेळेस नक्की मी तुम्हाला जोशी विहीर दाखवणार आहे, जी तिकडं वाई साईडला प्रसिद्ध आहे, तर तुम्हाला मी नक्की दाखवेन. तोपर्यंत असंच प्रेम असू द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे प्लीज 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 तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. मी असेच वेगवेगळे, आज खरं तर व्हिडिओचं असं काही खास कारण नव्हतं, पण एक आता डेली व्लॉगच्या हिशोबाने मी आज फक्त माझ्या कामाच्या स्वरूपातला थोडासा व्हिडिओ आणि रस्त्याचं तुम्हाला एक हे दाखवलेलं आहे जाताना, बाकी असं काही नव्हतं. तर पुढच्या वेळेस नक्की तुमच्यासाठी काहीतरी नवीन असा विषय घेऊन येईल आणि नवीन असं तुम्हाला काहीतरी दाखवेन. तोपर्यंत सगळ्यांना माझा जय गजानन. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा तुम्हाला ब्रिज दिसत असेल, पूर्ण वरनं गेलेला रोड आहे हा, आणि हा त्याच्या बाजूनी काढलेला सर्व्हिस रोड आहे, जेणे तो आत्ता आपल्याला उपयोगी येतो, परंतु नंतरही तो उपयोगी पडेल, त्यामुळे ट्रॅफिक होणार नाही, दोन्ही रस्ते खुले होतील सगळ्यांसाठी. तेव्हा हा संपूर्ण पूर्ण झालेला असेल, कदाचित वरचं डांबरीकरण वगैरे राहिलं असेल, पण बाहेरच्या बाजून तरी पूर्ण झालेलं दिसतोय. आणि.